नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मंठा, जिल्हा जालना. आवक आलेली एकोणचाळीस क्विंटल, किमान दर आहे पाच हजार सहाशे, कमाल दर आहे सहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार शंभर रुपये. या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा. आवक आलेली बारा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सहा हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे रुपये. या पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली एकशे चोवीस क्विंटल, किमान दर आहे पाच हजार रुपये, कमाल दर आहे सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी, जिल्हा सोलापूर. आवक आलेली तेहतीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सहाशे, कमाल दर आहे सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे रुपये.